अमेरिकेतील लॉस एंजेलिसमध्ये पसरलेल्या वणव्यामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या अकरावर पोहोचली आहे. लॉस एंजेलिस काउंटीच्या मेडिकल एक्झामिनरनी या आकडेवारीला दुजोरा दिलाय. ही आग सध्या लॉस एंजेलिसमध्ये चौदा हजार एकरच्या परिसरामध्ये पसरलेली आहे. व्हेंचुरा काउंटी येथून जवळच एका ठिकाणी नव्याने वणवा पेटलाय. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. तर वाऱ्यामुळे ही आग लवकरच सगळीकडे पसरेल अशी प्रतिक्रिया लॉस एंजेलिसच्या महापौर कॅरेन बास यांनी दिली आहे. बचाव पथकांचे काम अविरत सुरू आहे. वणवे विझवण्यासाठी युद्ध पातळीवरती हालचाली होत आहेत. या दरम्यान राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अशी घोषणा केली आहे की सरकार दक्षिण कॅलिफोर्नियामधील पुढील सहा महिन्यांकरिता जीवन आणि मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी सर्व खर्च उचलेल. किमान पावणे दोन लाख नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचे आदेश दिले आहेत. वणव्यांनी आतापर्यंत एकशे सतरा चौरस किलोमीटर इतका भाग व्यापला आहे. दरम्यान वणव्यांच्या ठिकाणी लूटमारीच्याही घटना घडल्या असून वीस जणांना अटक करण्यात आली आहे. सँटा मोनिको येथे कायदा सुव्यवस्था नसल्याने संचारबंदी लागू केली गेली आहे. वणव्यामुळे अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना अन्यत्र जावे लागले आहे. कॅलिफोर्नियामधील श्रीमंत म्हणून ओळखला जाणारा कॅलिबसास आणि सँटा मोनिको या भागाकडे वणव्यांची धग पोहोचली आहे. या ठिकाणी हॉलिवूडमधील महत्त्वाचे व्यक्ती राहतात. मँडी मुरे, कॅरी एल्व्स आणि पॅरिस हिल्टन यांची घरे भस्मसात झाली आहेत. बिली क्रिस्टन आणि त्यांची पत्नी जेनिस यांनीही त्यांचे पंचेचाळीस वर्षांपासूनचे घर गमावले आहेत. याखेरीज ग्रंथालय, दोन किराणे दुकाने, बँका, बुटीक नष्ट झाले आहेत. वणव्याने जवळपास एकशे सतरा चौरस किलोमीटर इतके क्षेत्र व्यापले आहेत. सॅन फ्रान्सिस्को या शहराएवढा वणव्याचा हा विस्तार आहे. वणवे जलद पसरत असल्याने बचाव कार्यासाठी अत्यंत कमी वेळ मिळतोय. गस्तीच्या वाहनांखाली पोलिसांचा आश्रय आहे. अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यातील लॉस एंजेलिस शहरातील जंगलांमध्ये पसरलेली आग भयानक स्वरूप धारण करताना दिसत आहे. जोरदार वाहणारं वारं आणि कोरड्या वातावरणामुळे मदत आणि बचाव कार्यातही बऱ्याच अडचणी येत आहेत. बहुतांश ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवणं जवळपास अशक्य झालंय. या आगीच्या पार्श्वभूमीवर या वर्षीचा ऑस्कर नामांकनांची घोषणा देखील दोन दिवस पुढे ढकलण्यात आली आहे. यापूर्वी ही घोषणा सतरा जानेवारी रोजी होणार होती, परंतु आता एकोणीस जानेवारी रोजी अकादमी पुरस्कार नामांकनाबाबतची माहिती देणार आहे. याचेच अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा Deshonnati. नमस्कार.